Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न. DKT सोसायटीच्या इचलकरंजी हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये निर्भया पथकाच्या वतीने निर्भया मान सन्मान व स्वाभिमान याविषयी मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी गावभाग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे यांनी ताज्या घटनांची माहिती सांगत असता, सध्या मोबाईलमुळे बऱ्याच लहान थोर व्यक्ती सोशल मीडियाचा अतिरेक वापर करीत आहेत. त्यामुळे सायबर क्राईममध्ये कमालीची वाढ होत असून आजपर्यंत असंख्य लोकांचे आर्थिक नुकसान तर झाले आहेच, त्याचबरोबर शारीरिक व मानसिक त्राससुद्धा झाला आहे. त्यामुळे समाजातील सुरक्षिततेबरोबरच सोशल मीडियामध्ये सुद्धा सुरक्षितता बाळगणे आवश्यक आहे, याविषयी मार्गदर्शन केले. निर्भया पथकाच्या प्रमुख पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत यांनी अल्पवयीन मुलींच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून अल्पवयीन मुलींनी याबाबत दक्ष राहून आपल्याबाबत काही अनुचित प्रकार घडत असेल तर आपण पोलीस हेल्पलाईन नंबर 112 व निर्भया पथकाचा संपर्क नंबर 9405350133 या नंबरवर संपर्क केल्यास आपल्याला पोलिसांची तात्काळ मदत मिळेल, याविषयी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मोबाईल दूर ठेवा, सुरक्षित रहा आणि स्वरक्षणाचे धडे घ्या असा संदेश दिला. तर प्रमुख वक्त्या महिला दक्षता कमिटीच्या सदस्या व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती वैशालीताई नायकवडे यांनी विद्यार्थ्यांना मान सन्मान व स्वाभिमान कसा मिळवाल याबद्दल माहिती देत शालेय शिस्तीबरोबर कौटुंबिक शिस्त किती महत्त्वाची आहे आणि ही जबाबदारी विद्यार्थ्यांच्या बरोबर पालकांचीही आहे याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी सखी सावित्री समितीच्या प्रमुख सौ VR Chavan madam, police मित्र गजानन शिरगावे, प्रशालेतील शिक्षक शिक्षिका व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन MR Ghubade sir यांनी केले, तर स्वागत व प्रास्ताविक प्रशालेच्या मुख्याध्यापिका वरदा उपाध्ये यांनी केले व शेवटी आभार प्रशालेच्या शिस्त विभागाचे प्रमुख DY Kamble यांनी मानले. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.